होळ येथे कंटेनर व कारचा भीषण अपघात. आपण पाहत आहात, हे कंटेनर अंबाजोगाईकडून केजच्या दिशेने जात असताना होळेश्वर विद्यालयाजवळ रात्रीच्या 1 वाजता अपघात झालेला आहे. कंटेनर पूर्ण रोडच्या खाली उतरलेला आहे. आपण हे पाहत आहोत, होळेश्वर विद्यालयाच्या समोर गतिरोधक नसल्याने हा अपघात झालेला आहे असं नागरिकांचं म्हणणं येत आहे. दुसऱ्या चित्रात पाहत आहात, कारचे समोरील टायर तुटून कार रोडच्या कडेला खड्ड्यात पडलेली आहे. अद्याप कुठलीही माहिती नाही की गाडीतील नागरिक कुठल्या हॉस्पिटलला घेऊन गेले आहेत. हा अपघात रात्रीच्या 1 वाजता झाला असल्याने अद्याप माहिती मिळालेली नाही. होळ येथे झालेला हा अपघात.
होळ येथे कार व कंटेनरचा अपघात. या ठिकाणी होळेश्वर विद्यालय होळ हे जवळच आहे. त्यानंतर लहान मुलांसाठी ह्या ठिकाणी अंगणवाडीसुद्धा जवळच आहे. या रोडवर, केज अंबाजोगाई रोडवर अपघात होण्याचे हे वारंवार एक महिन्यात 2 ते 3 वेळेस या ठिकाणी अपघात होत आहे. तरीही प्रशासन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे लक्ष देत नाही. या ठिकाणी दोन जाग्यावर, एक होळेश्वर शाळेच्या उजव्या साईडला आणि होळेश्वर शाळेच्या डाव्या साईडला, ह्या दोन्ही साईडला सुद्धा या ठिकाणी गतिरोधकची मागणी या ठिकाणचे नागरिक वारंवार करत आहेत. तरीही शासन या ठिकाणी लक्ष देत नसल्याने हे ह्या हवेला होत असणारे अपघात.